Spardhapariksha Digital Study सतरा जून दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. सतरा जून दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. क्रीडा क्षेत्र. एक पूर्णांक एक दशांश जागतिक कसोटी अजिंक्यपद डब्ल्यू टी सी दोन हजार तेवीस ते पंचवीस. विजेता संघ दक्षिण आफ्रिका. अंतिम सामना खेळवण्यात आलेले ठिकाण लोर्ड्स, इंग्लंड. पराभूत संघ ऑस्ट्रेलिया. दक्षिण आफ्रिकेने तब्बल सत्तावीस वर्षांनंतर I C C चॅम्पियनशिपचे विजेतेपद पटकावले. डब्ल्यू टी सी विजेतेपद जिंकणारा दक्षिण आफ्रिका हा तिसरा संघ ठरला आहे, यापूर्वी न्यूझीलंड व ऑस्ट्रेलिया. या सत्रात सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज पॅट कमिन्स, ऐंशी बळी. एक पूर्णांक दोन दशांश डोलोमाइट एक्स्ट्रीम ट्रेल रन दोन हजार पंचवीस. ठिकाण इटली. कुणाल विजयकुमार पाटील, महाराष्ट्र यांनी भारताचे प्रतिनिधित्व करत तीस तास धावून देशाचे नाव उज्ज्वल केले. एक पूर्णांक तीन दशांश स्पोर्ट्स वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस. ग्लोबल ब्रँड अँबेसेडर म्हणून क्रिस्टियानो रोनाल्डो यांची नियुक्ती करण्यात आली आहे. एक पूर्णांक चार दशांश रोटेक्स युरो ट्रॉफी दोन हजार पंचवीस. अतिका मीर ही पहिली भारतीय महिला ड्रायव्हर आहे जिने या ट्रॉफीमध्ये टॉप दहामध्ये स्थान पटकावले. दोन. शिक्षण व परीक्षा. दोन पूर्णांक एक दशांश नीट यू जी दोन हजार पंचवीस. महेश कुमार यांनी राजस्थान राज्यात प्रथम क्रमांक मिळवला. दोन पूर्णांक दोन दशांश युनेस्को अहवाल. जगभरातील सत्तावीस कोटी मुले शालेय शिक्षणापासून वंचित असल्याचे स्पष्ट झाले आहे. तीन. शेती व अन्नधान्य. तीन पूर्णांक एक दशांश भारतातील अन्नधान्य उत्पादन दोन हजार चोवीस ते पंचवीस. तीन हजार पाचशे एकोणचाळीस पूर्णांक एकोणसाठ शतांश लाख मेट्रिक टन अन्नधान्य उत्पादन झाले आहे. चार. पशुसंवर्धन. चार पूर्णांक एक दशांश शुद्ध देशी गोवंश संवर्धन दिन. महाराष्ट्र शासन जुलै बावीस रोजी शुद्ध देशी गोवंश संवर्धन दिन साजरा करणार आहे. पाच. पुरस्कार व सन्मान. पाच पूर्णांक एक दशांश श्रीमंत शंकरदेव पुरस्कार. प्रसिद्ध शास्त्रीय नृत्यांगना सोनल मानसिंग यांना आसाम राज्याचा श्रीमंत शंकरदेव पुरस्कार प्रदान. सहा. पर्यटन क्षेत्र. पर्यटनामुळे मिळालेली परकीय चलन कमाई दोन शून्य दोन चार दोन सत्याहत्तर हजार आठशे बेचाळीस कोटी रुपये परकीय चलन मिळाले. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताने दहा कोटी आंतरराष्ट्रीय पर्यटकांना आकर्षित करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. दोन हजार चोवीसमध्ये भारतात सर्वाधिक पर्यटक आलेला देश अमेरिका. दोन हजार चोवीसमध्ये भारतातील नागरिक सर्वाधिक गेलेला देश युएई युएई. सुमारे आठ कोटी लोकांना प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगार उपलब्ध. पर्यटनाचा जी डी पी मध्ये वाटा अंदाजे सात टक्के. सात. आंतरराष्ट्रीय घडामोडी. ऑपरेशन टू प्रॉमिस तीन. इराण देशाने इस्रायल विरोधात हे ऑपरेशन सुरू केले आहे.
जून सतरा दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे एक्क्याण्णव माजी पंतप्रधान राजीव गांधी यांना मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान जाहीर. जन्मदिवस. एकोणीसशे वीस नोबेल पारितोषिक विजेता फ्रेंच जीवशास्त्रज्ञ फ्रान्सवा जॅकब यांचा जन्म. मृत्यू दिवस. बाराशे सत्त्याण्णव ज्येष्ठ गुरु संत श्री निवृत्तीनाथ महाराज यांनी त्र्यंबकेश्वर येथे देह ठेवला. जन्म एकोणतीस जानेवारी बाराशे चौऱ्याहत्तर. सोळाशे चौऱ्याहत्तर राजमाता जिजाबाई यांचे निधन. जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव. अठराशे त्र्याण्णव भारताचे चौदावे राज्यपाल जनरल लॉर्ड विलियम बेंटिंक यांचे निधन. जन्म चौदा सप्टेंबर सतराशे चौऱ्याहत्तर. अठराशे पंच्याण्णव थोर समाजसुधारक गोपाल गणेश आगरकर यांचा दारिद्र्य आणि दमा या विकाराने मृत्यू. जन्म चौदा जुलै अठराशे छप्पन्न. विशेष दिवस. एक. जागतिक वाळवंटीकरण प्रतिबंध दिन, World Day to Combat Desertification and Drought. स्थापना संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये घोषित केला. उद्देश वाळवंटीकरण, जमिनीची धूप आणि दुष्काळ याविरोधातील जनजागृती करणे. दोन हजार पंचवीसची थीम संभाव्य United for Land, Our Legacy, Our Future, U N C C डीच्या अंतर्गत घोषित.